कस चालतेमंत्र्यांना विचारायचं सरकारला विचारायचंय हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावले मानतात ठीक आहे त्या एसआयटीवर मी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या हा मोरक्या खंडणी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोर्चयाला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इथल्या मोठ्या सभेत त्यांच्या पुढं हे कोण बोलते मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात पक्षाचे काही मुंडे म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे आणि त्यांचे जिवाळ्याचे संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यावहारिक संबंध आहेत आणि त्याच्या जा पलीकडे जाऊन मला सांगायचंय सा की त्याला या मोरख्याला वटमुक्तीर पत्र सुद्धा दिलेले व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्यार पत्र दिलं कोणाला दिलं जात वटमुक्त्यार पत्र जो विश्वास त्याला दिला जात मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिक करा करायला अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे दिवस रात्र एक बोलतात कुठं काय करायचंय कसे पैशाचे उलाढाल करतात ते सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला पण त्याला माहित नाही माहित आहे कुठे ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला याची कल्पना आहे. पण आता आम्ही कदापि ही दशक खपून मुळीच घेणार नाही. मुख्यमंत्री महोदय आणि प्रामुख्याने दादांना सुद्धा सांगायचं तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपण आहे तुम्ही आला पण दादांना सुद्धा सांगायचं तुम्ही आयुष्यभर परखटपणाने बोलू नका मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखटपणाने करेक्ट आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम करून दाखवला तुमच्या जर धमक असेल तुमच्या जर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हकलून देण्यात पाहिजे मंत्रिमंडळात <स्थाथ> हो कसा क्षण करायचा आपण एक एक क्षण मी आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केले किती वार केले हे महाराष्ट्र काय आमचा अधिकारी हो शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पुरोगामी शाहू फुले मिटकांचं म्हणायचं सगळ्या समाजातले लो लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले अ तू बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हंटल मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला मान मुलगा प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पद बसवणं तीन तीन टम ही कोणाला मला नाही वाटत महाराष्ट्रात उदाहरण पाहिजे तो कोणाला वाचवायला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक समाजा सोनो याला त्या, त्या, त्या मुलाला वाचवायला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा मोर्चा घडलाय ज्याच्यात जातीच्या पलीकडं धर्माच्या पलीकडं आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं एक चांगली माननीय आहे आवडचं तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे एसआयटीची नेमलेली आहे आणि त्या दिवशी घरी गेलो होतो त्यांच्या वेळी त्या घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे एसआयटी वर आम्हाला अधिकारी कुमावत सारखा अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर फेकलेलं सगळ्यांचं एक मत आहे कुमा का कुमावतला इथं बाहेर काढलं शहाजी सारखा अधिकारी आम्हाला द्या शाजी उमाप सारखा आम्हाला अधिकारी आम्हाला पारदर्शकपणाने याचा निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढा उडाना सुद्धा हजारो लोक इथं इथं एक माणूस इथं हल्ला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळ्या भावना एका आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कशी बसले कोकावरती पत्रावर कोण बसलोय कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखांच्या बरोबर ती माणूस की जपण्यासाठी हे सगळे जपले किंवा क्रूर पदार हा संपवण्यासाठी इथं बसले माझी सगळी तुमच्या नेत्या करणं सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील और राजकारणाच्या पलीकडे आपण काही विचार करू राजकारणाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त संतोष देशमुख हा निमित्त पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस वर्ष ठेवले बाळाच्या वेळेस सगळ्यात सांगितलं वीस दाखवले मला घाबरून गेलो रिस्ट बघून तेराशे तुमचे गण लाईसेन्स स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदूक अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या माप आहेत बंदूक आम्ही हातात धरले बंदूक अशी घडलीय का आणि आज, आज नाही साडेतीनशे वर्ष पूर्ण सवय ते रक्तात आहे आमची आणि रक्तात असून सुद्धा ही भाषा नाही कि बघ किमुना कोणा तलवार दाखवणं किंवा बंदूक दाखवणं आम्ही आयुष्यात करू शकत नाही ते सुद्धा लोकशाहीत देण्याच मंत्रिमंडळ देत तुम्ही शेवटचा हे सगळ्यांनी ठरवलंय तर मार्ग निघाला नाही मनोहरांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे बाजी मंत्री, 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 मंत्री असतील आजी मंत्री आजी मंत्री कोण बाकी सगळे आमदार गण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला शिवाजी महाराजांचा शाहू फुले बेटाचा विचार आपण बुडीत घालणार हा माझा सगळ्यांना मेसेज आहे हा महाराष्ट्राचा माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये आहे परत एकदा सांगतोय छत्रपती घराण मोठ आणि छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्याला जपाचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती संभाजी राजने संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असलाय तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत असणार आहे या न्याय म्हणून देण्यासाठी आपलं सगळं असणार आहे मी काय काय करणार आहे मी तर बोलणार नाही ते विराजला माहित आहेत त्यांच्या भगिनीला माहित आहेत त्यांच्या भावना सुद्धा माहित मी त्या दिवशीच बोलून आलो आहे मी तर माझं मी ते बोलून मी छोट बर करणार मी जबाबदारी काय घेतलीय मी, का मी त्यांनाच सांगितलंय बाकी कुठल्या नेत्यांना सांगितलं पेपरला सुद्धा सांगितलं बोलून दाखवलं नाही किंवा प्रेस मीडियाला सुद्धा मी सांगितलेलं नाही आणि ना। तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इथं हलू नका बाकी सगळे संयोजक सांगतील एवढं बोलतो आहतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद राजे यानंतर सर्वजण जागीच उभा राहून संतोषांना श्रद्धांजली अर्पण करतील सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आपण आपल्या जागीच उभा राहायचे सर्वांना विनंती आहे की जागीच उभा राहायचं दोन मिनिट स्तब्ध राहून आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत हे धन्यवाद या, या मोर्चा आभार प्रदर्शन गंगाधर काल कुठे करते आभार मानणार नाही मी कारण आपण सगळे कर्तव्य म्हणून इथं आलोय त्यामुळे सगळे आपण संतोष भाईला न्याय मिळेपर्यंत ना आपल्या कर्तव्यात राहू एवढं सांगून आभार सगळेजण शांतचे